नमस्कार, आपला विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीन रेशन कार्ड संदर्भात. तर नवीन रेशन कार्ड कसे काढावे, त्या संदर्भात काय निकष आहे, तसेच त्याचबरोबर पांढरे रेशन कार्ड, पिवळे रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड यामध्ये काय फरक आहे, त्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया. रेशन कार्ड नवीन नोंदणी प्रक्रिया. रेशन कार्ड हे भारतीय नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे दस्तावेज आहे. याचा उपयोग विविध शासकीय योजनेच्या लाभासाठी होतो. नवीन नाव नोंदणी करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे, पण त्यासाठी योग्य माहिती आणि मार्गदर्शनाची आवश्यकता असते. या व्हिडिओमध्ये आपण रेशन कार्डसाठी नवीन नाव नोंदणी कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. अंत्योदय रेशन कार्ड शासकीय योजनेचा अंतर्गत दिला जाणारा एक विशेष रेशन कार्ड आहे, जो अत्यंत गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबियांना दिला जातो. या कार्डधारकांना अत्यल्प कमी किमतीत धान्य आणि वस्तू मिळतात. सरकारने अंत्योदय योजना अन्य अंतर्गत या कार्डची सुरुवात केली आहे, ज्यामुळे गरिबीत जीवन जगणाऱ्या कुटुंबियांना मदत मिळते. हे कार्ड मुख्यतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबियांना अन्न सुरक्षा प्रदान करण्यासाठी आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी देण्यात येते. अंत्योदय रेशन कार्ड धारकांना तांदूळ, गहू, साखर, तेल यासारख्या अत्यावश्यक वस्तू अत्यल्प दरात उपलब्ध करून दिल्या जातात, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अन्नाची उपलब्धता सुनिश्चित होते. बीपीएल रेशन कार्ड धारक म्हणजे गरीब रेषेखालील रेशन कार्ड होय. हे कार्ड अशा कुटुंबियांना दिले जाते ज्यांची आर्थिक स्थिती गरीब रेषेखाली आहे. बीपीएल रेशन कार्ड धारकांना शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळतो, ज्यामध्ये अन्न, साखर, तेल यासारख्या वस्तू अत्यल्प कमी किमतीत मिळतात. या कार्डमुळे गरीब कुटुंबियांना त्यांच्या दैनंदिन जीवनातील अन्नाची आवश्यकता पूर्ण करण्यासाठी मदत मिळते. बीपीएल रेशन कार्ड धारकांना सरकारी योजनेचा अधिकाधिक लाभ घेता येतो, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत होते. या कार्डचा मुख्य उद्देश गरिबी कमी करणे आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबियांना आधार प्रदान करणे होय. एपीएल रेशन कार्ड म्हणजे गरीब रेषेवरील रेशन कार्ड होय. हे कार्ड अशा कुटुंबियांना दिले जाते ज्यांची आर्थिक स्थिती गरीब रेषेवर किंवा त्यापेक्षा वर आहे. एपीएल रेशन कार्ड धारकांना शासकीय धान्य दुकानातून धान्य आणि इतर आवश्यक वस्तू बाजारपेठेतील किमतीपेक्षा किंचित कमी दरात मिळतात. तरी या कार्ड धारकांना बीपीएल किंवा अंत्योदय कार्ड प्रमाणे मोठ्या प्रमाणात अनुदानित वस्तू मिळत नाही, तरीही त्यांना काही प्रमाणात शासकीय योजनेचा लाभ मिळतो. एपीएल रेशन कार्डचा मुख्य उद्देश मध्यमवर्गीय कुटुंबांना त्याच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यात आर्थिक मदत करणे हा आहे. हे कार्ड ओळखपत्र म्हणून वापरले जाते आणि विविध शासकीय सेवेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असते. नवीन नाव नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे. रेशन कार्डवर नवीन नोंदणीसाठी काही आवश्यक कागदपत्राची आवश्यकता असते. त्यात प्रामुख्याने खालील कागदपत्रे लागतात. ओळखपत्र, आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र आणि पासपोर्ट. पत्त्याचा पुरावा, यासाठी वीज बिल, पाणी बिल, बँक पासबुक. त्यानंतर आहे नवीन सदस्याचे जन्म प्रमाणपत्र. रेशन कार्डवर नवीन नाव नोंदणीसाठी खालील प्रक्रिया आहे. अर्ज प्राप्त करा. रेशन कार्डसाठी नवीन नाव नोंदण्यासाठी स्थानिक शासकीय कार्यालयातून किंवा ऑनलाईन पोर्टलवरून अर्ज प्राप्त करा. अर्ज असा भरा. अर्ज भरण्यासाठी आवश्यक माहिती जसे की अर्जदाराचे नाव, पत्ता, वय, लिंग इत्यादी तपशील भरा. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे असे वरील नमूद केलेले आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत संलग्न करा.
अर्ज सादर करा. संपूर्ण भरलेले अर्ज आणि संलग्न कागदपत्रे स्थानिक शासकीय कार्यालयात सादर करा किंवा ऑनलाईन पोर्टल अपलोड करा. सत्यापन प्रक्रिया. शासकीय कर्मचारी अर्जाची आणि संलग्न कागदपत्राची तपासणी करतील. तर सर्व माहिती योग्य असेल तर अर्ज स्वीकारला जाईल. त्यानंतर आहे रेशन कार्ड मिळवा. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नवीन रेशन कार्ड आपल्याला दिले जाईल. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे आता रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करणे सोपे झाले आहे. खालील पद्धतीने आपण ऑनलाईन अर्ज करू शकता. अधिकृत वेबसाईटला भेट द्या. आपल्या राज्याच्या सार्वजनिक वितरण प्रणालीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. नवीन नाव नोंदणीचे पर्याय निवडा. वेबसाईटवर नवीन नाव नोंदणीचा पर्याय निवडा आणि आवश्यक माहिती भरा. नवीन रेशन कार्डसाठी आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. स्कॅन केलेली आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सादर करा. संपूर्ण माहिती भरल्यानंतर अर्ज सादर करा. केशरी रेशन कार्ड हे महाराष्ट्र राज्य सरकारद्वारे दिले जाणारे एक विशेष रेशन कार्ड आहे. अशा कुटुंबियांना दिले जाते ज्यांचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असते. केशरी रेशन कार्डची उत्पन्नाची मर्यादा पुढील प्रमाणे आहे. ग्रामीण भागासाठी वार्षिक उत्पन्न पंधरा हजार रुपयापेक्षा कमी असावे. शहरी भागासाठी वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयापेक्षा कमी असावे. ही उत्पन्न मर्यादा ठरविताना कुटुंबाच्या एकूण उत्पन्नाचा विचार केला जातो. केशरी रेशन कार्ड धारकांना शासकीय धान्य दुकानातून धान्य आणि इतर आवश्यक वस्तूची खरेदी अत्यल्प दरात करता येते. तसेच या कार्ड धारकांना विविध शासकीय योजनेचा लाभ मिळतो, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारणा करण्यास मदत होते. पिवळे रेशन कार्ड हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरीब रेषेखाली कुटुंबियांना दिले जाते. कार्ड धारकांना अत्यल्प कमी किमतीत धान्य आणि आवश्यक वस्तू शासकीय धान्य दुकानातून मिळतात. पिवळ्या रेशन कार्डचे उत्पन्न मर्यादा खालीलप्रमाणे आहे. ग्रामीण भागासाठी वार्षिक उत्पन्न मर्यादा ही पंधरा हजार रुपयापर्यंत असावी. शहरी भागासाठी वार्षिक उत्पन्न मर्यादा ही एक लाख रुपयापर्यंत असावी. हे उत्पन्न मर्यादा ठरविताना कुटुंबाचा एकूण उत्पन्नाचा विचार केला जातो. पिवळ्या रेशन कार्ड धारकांना अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत अनुदानित धान्य आणि इतर वस्तूचा लाभ मिळतो. यामुळे गरिबी जीवन जगणाऱ्या कुटुंबियांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी आवश्यक वस्तू उपलब्धता सुनिश्चित होते. पांढरे रेशन कार्ड ज्याचे वार्षिक उत्पन्न एक लाख किंवा त्याहून अधिक आहे, कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडे चार चाकी वाहन आहे, तसेच एकूण चार हेक्टरपेक्षा जास्त सिंचनाखाली असलेली जमीन असल्यास तो पांढरा रेशन कार्ड घेण्यास पात्र आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं रेशन कार्ड संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट करण्यासाठी आजचा विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.